नमस्कार, मी अपर्णा. Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाच्या पिठाच्या कुरडया कशा बनवायच्या ते बघू. तर इथे आपण एक ग्लास भरून पीठ घेतलं आहे. वजनी जर बघितलं तर ते दोनशे ग्रॅम इतकं भरेल. हे पीठ दळताना आपण तांदूळ आपण स्वच्छ धुवून फॅनच्या हवेवर सुकून मग दळून घेतलेत किंवा भाकरीसाठी आपण तांदूळ धुवून दळून घेतो ते पीठ घेतलं तरी चालेल. आणि हे पीठ आपण व्यवस्थित चाळून घेतलंय. आता इथे आपण गॅसवर एक टोप ठेवून घेतला आहे, यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर आपण ज्या ग्लासने पीठ घेतलंय त्याच ग्लासने पाणी घेऊ. तर एक ग्लास पिठासाठी दोन ग्लास पाणी टाकून घेऊ. तर इथे दोन ग्लास इतकं पाणी टाकून घेतलंय. आता ह्या पाण्याला खळखळून उकळून घेऊ. तर इथे पाण्याला छान उकळी आले. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ, अर्धा चमचा जिरं, दोन लाल मिरच्या ह्या बारीक चिरून घेतल्यात त्या टाकून घेऊ. तर अशा लाल मिरच्या टाकून घ्यायच्या किंवा सुक्या मिरच्या थोड्याशा जाडसर कुटून किंवा मिक्सरला थोडंसं फिरवून टाकलं तरी चालतं. आणि पाव चमचा पापडखार घेतलाय तो टाकून घेऊ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊ. आता ह्याच चमच्याने दोन चमचे इतकं तेल टाकून घेऊ. तर एक ग्लास पिठासाठी दोन चमचे इतकं तेल घेतलंय. आता ग्लासभर तांदळाचं पीठ घेतलंय ते टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी करून घेतले. पीठ हे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्यामध्ये पिठाच्या गुठल्या किंवा कोरडं पीठ राहायला नको असं मिक्स करायचं. आणि इथे आपण स्टीलचा टोप घेतला आहे, तर पीठ बुडाला लागायला नको यासाठी टोपाखाली तवा ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावर टोप ठेवून घ्यायचा आणि पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊ, म्हणजे पीठ छान शिजेल. आता झाकण ठेवून घेऊ आणि वाफ बाहेर जाऊ नये म्हणून वर जड असा खलबत्ता ठेवून घेऊ. आणि इथे आपण व्यवस्थित असं गॅसच्या मंद आचेवरती पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊ. आणि इथे आपण पंधरा मिनटं छान मंद आचेवर शिजवून घेतलं आहे आणि इथे हे पीठ व्यवस्थित शिजलं आहे. आता हे एका ताटात काढून घेऊ आणि इथे सर्व पीठ हे टोपातून काढून घेतलं आहे. आता हे कॉटनच्या कापडाने व्यवस्थित मळून घेऊ. तर इथे हा कॉटनचा कापड आपण ओला करून घेतला आहे, घट्ट असं पिळून घेतला आहे. तो हाताला बांधून घेते आणि पीठ मळून मस्त मऊ होईपर्यंत मळून घेते. कुरडईचं पीठ हे पापडाच्या पिठापेक्षा थोडं सैलच ठेवायचं, म्हणजे कुरडया छान येतात. तर इथे पिठाचं थिकनेस तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पीठ मऊ असलं पाहिजे. आता कुरडया बनवून घेऊ. तर इथे आपण सोऱ्या घेतला आहे, यामध्ये जी मोठ्या होलाची प्लेट आहे ती टाकून घ्यायची. जी छोट्या होलाची प्लेट असते ती घेऊ नये, कारण आपण यामध्ये अख्खं जिरं घातलंय तर त्याने छोट्या छोट्या छिद्रातून पीठ पडणार नाही, म्हणून ही मोठ्या होलाचीच प्लेट घ्यायची. आता या भांड्याला आतून पाण्याचा हात लावून घ्यायचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा. तर इथे आपण पाण्याचाच हात लावून घेतलाय. आता यामध्ये हे पीठ भरून घेऊ आणि ह्या कुरडया प्लॅस्टिकवर टाकून घेऊ. इथे आपण पिठात थोडंसं तेल टाकलंय, तसेच पीठ मळून घेतल्यावर सुद्धा थोडंसं तेलाचा हात लावून घेतलाय, त्यामुळे इथे प्लॅस्टिकवर कुरडई टाकताना तेल लावायची गरज लागत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने कुरडया पाडून घ्यायच्या.
अशाच आपण सर्व कुरड्या तयार करून घेऊ. आणि इथे आपण सर्व कुरड्या तयार करून घेतल्यात आणि ह्या फॅनच्या हवेवरच सुकवून घेतोय. उन्हात सुकवल्या तरी चालतात, पण उन्हात न टाकता फॅनच्या हवेवरच टाकल्या तरीसुद्धा त्या दोन दिवसात छान सुकतात. आणि इथे आपण ह्या कुरड्या दोन दिवस फॅनच्या हवेवर छान सुकवून घेतल्यात आणि त्या व्यवस्थित सुकल्यात. आता तळून बघू की कुरड्या कशा पद्धतीच्या झाल्यात. तर कुरडई तळताना तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे कुरडईला तेल राहत नाही आणि कुरडई छान फुलते. तर इथे तेल कडकडीत असं गरम झाले, कुरडई टाकून घेऊ आणि तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता किती छान कुरडई तळून फुलले. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुरड्या तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान होतात. आणि आपण मस्त कुरड्या तळून घेतल्यात आणि तळल्यानंतर तुम्ही साईज बघू शकता, खूपच छान फुलले. आता आपण तोडून बघू. तर हे बघा किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही कुरडई तयार झाली. तर एकदम सोप्या पद्धतीने कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कुरडई तयार होतेच, पण चवीला सुद्धा अप्रतिम होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूपच छान होते. आणि हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.